मुंबई पुणे मुंबई हा मूवी बहुतेक सर्वांनी बघितला आहे आणि मी जेव्हापासून हा मूवी बघितला तेव्हापासून असं वाटायचं नेहमी की पुण्याला जायचं, सारसबागेमध्ये जायचं, त्यानंतर तुळशीबागेमध्ये जायचं, तळ्यातला गणपती बघायचा आणि जे काही स्वप्नील जोशीने एवढं छान वर्णन केलं आहे पुण्याचं, त्या सगळ्याचा अनुभव घ्यायचा. तर म्हणूनच एक छोटीशी ट्रिप काढली आणि ह्या ट्रिपचं वैशिष्ट्य म्हणजे लेडीज स्पेशल, म्हणजे मी, मम्मी आणि माझी भाची आम्ही तिघी या ट्रिपसाठी निघालो आणि खूप मस्त असा प्रवास आमचा झाला. जाताना आम्ही फ्लाईटने गेलो आणि एक वेगळा असा अनुभव मला मम्मीलासुद्धा द्यायचा होता, कारण इतके वर्ष झाली कधीच मम्मीने फ्लाईटने प्रवास केला नव्हता. सो तो एक मला तिला अनुभव द्यायचा होता, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तो मला बघायचा होता आणि ते सर्व मला ही जी छोटीशी फक्त 2 दिवसाची ट्रिप होती, पण मी ते सर्व म्हणजे मला अनुभवायला मिळालं आणि खूप खूप छान मजा आली. छोट्या छोट्या गोष्टी शिकायला मिळाल्या, कारण नेहमी जेव्हा कुठे बाहेर जातो, आता नेहमीच वर्षातून एकदा बाहेरगावी जाणं होतं, परंतु मी फ्रँकली स्पीकिंग मी खूप डिपेंडंट असते, कारण सर्व काही केलेलं असतं, हजबंड असतात, इतर फ्रेंड्स असतात, तर आपल्याला असं काही करायची गरज नसते की म्हणजे कधी रस्ते लक्षात ठेवावे लागत नाही किंवा कुठच्या गाडीने प्रवास करणार आहे, काय करणार आहे, काही म्हणजे आपल्याला काहीच करावं लागत नाही. सगळी अरेंजमेंट असते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला ते सर्व फॉलो करायचं असतं. परंतु ही पिकनिक थोडीशी आगळी आणि वेगळी झाली, कारण इन्चार्ज मी होती आणि माझी भाची मला सपोर्ट करायला होती आणि ती खूप छान आम्ही एकमेकांशी कॉर्डिनेट करून खूप छान प्रकारे आम्ही ती जबाबदारी निभावली आणि खूप आनंदसुद्धा झाला की आपण हेच करू शकतो. आणि एक म्हणजे एक वेगळा कॉन्फिडन्स आलाच, त्याचबरोबर एक मम्मीच्या चेहऱ्यावरसुद्धा आनंद दिसत होता की मुलीने मला इथपर्यंत आणलं आहे, म्हणजे काहीतरी वेगळं. खूप मस्त अशी ही ट्रीप आमची झाली. आणि सर्वप्रथम आम्ही गेलो ते तळ्यातला गणपती म्हणजेच सारसबाग. पुण्यातली खूप फेमस अशी ही बाग आहे सारसबाग. आणि इथे एक तळं आहे आणि तळ्याच्या वरती थोडंसं असं जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि तिकडे ते गणपतीचं मंदिर आहे आणि म्हणूनच त्याला तळ्यातला गणपती असं म्हणतात. आणि तिथे ही बाग खूप मोठी आहे आणि प्रचंड गर्दी होती या बागेमध्ये. आम्ही गेलो तेव्हा पूर्णपणे बाग भरली होती. आणि तिथे वैशिष्ट्य म्हणजे तिथे ना खूप छान भेल मिळते. तर आम्हीसुद्धा भेल खाल्ली, खूप एन्जॉय केली ती भेल. खूप छान भेल बनवली होती त्यांनी, ओली भेल, सुकी भेल अशी वेगवेगळ्या प्रकारची भेल मिळते. आणि एक वेगळंच वातावरण. खूप गरमी होती, परंतु तिथे झाडं भरपूर असल्यामुळे ती गरमी जाणवत नव्हती. सर्वीकडे हिरवळ अशी होती, लोकांची गर्दी होती आणि मुलं, भरपूर मुलं होती तिथे, खेळत होती बागेमध्ये. ओव्हरऑल खूप छान एक्सपिरियन्स होता सारसबागेचा. खूप मस्त मजा आली. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही बाहेर आलो, बागेच्या बाहेर आलो, तिथे तर म्हणजे अशी जत्राच लागली होती. आपल्याकडे मुंबईला हे फक्त असं जत्रेला बघायला मिळतं, तर इथे हे बागेच्या बाहेर सगळे म्हणजे घोडागाडीवरून जाण्यासाठी लोकांची गर्दी. त्यानंतर आपले जे आकाश पाळणे असतात, तर माझी भाची म्हणाली, चल ना मावशी जाऊया. तर मी म्हटलं आता? तर ती म्हणते चल ना, काय होतं आहे. आणि मग म्हटलं ठीक आहे चला. लहान मुलांबरोबर थोडंसं आपण पण लहान झालं की मज्जा येते. आणि मग आकाश पाळण्यामध्ये बसली तिच्याबरोबर, खूप मजा आली. असं एकदम असं लहान झाल्यासारखं वाटलं आणि खूप एन्जॉय केला मी. आणि हे छोटे छोटे म्हणजे ना छोटे छोटे क्षण आहे ना की खूप महत्त्वाचे असतात, की तेव्हा आपल्याला सर्व काही आपण विसरून जातो आणि स्वतःसाठी जगतो असं मला वाटलं. आणि खरोखर तो अनुभव मी घेतला की आपण असं नेहमी आपण वाचतो किंवा ऐकतो की लाईव्ह मुमेंटमध्ये जगा, म्हणजे वर्तमान काळात जगा, भविष्याची चिंता करू नका, भूतकाळामध्ये जे झालं आहे चांगलं वाईट त्याचा विचार जास्त करू नका, असं आपण नेहमी ऐकतो आणि वाचतो. परंतु हे जेव्हा मी अनुभवलं, आता म्हणजे जेव्हा मी माझ्या भाचीबरोबर आकाश पाळण्यामध्ये बसली तेव्हा मला एवढं मस्त वाटलं ना, खूप छान, म्हणजे एकदम वेगळ्याच आपण याच्यामध्ये गेलो आणि मस्त, म्हणजे मी त्या क्षणाला पूर्णपणे जगत होते, तो मला अनुभव आला. तर हे काही वेगळंच असतं, म्हणजे हा आनंद काही वेगळाच आहे, शब्दात सांगणं हे खूप कठीण आहे.
हॅलो एव्हरीवन, आज आम्ही पुण्याच्या सारसबागमध्ये आलेलो आहोत आणि इथे तळ्याचा गणपतीसुद्धा बघितला. खूप छान मोठी बाग आहे आणि खूप जास्त क्राऊड आहे, मुलं खूप एन्जॉय करतायत आणि हिरवळ खूप छान आहे. म्हणजे जागोजागी लोकं अशी गवतामध्ये बसलेली आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे भेळ, इकडची भेळ खूप प्रसिद्ध आहे. भेळसुद्धा आम्ही खाल्ली, एन्जॉय केलं खूप. तुम्ही जेव्हा पुण्याला व्हिजिट कराल तर सारसबागला नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे आणि गणपतीचं मंदिर तर खूप मस्त आहे. बाय.
आम्ही आता आकाश पाळण्यामध्ये बसलोय. जसं लहान मुलं बसतात तसं खूप वर्षांनी बसलोय. मस्त एन्जॉय करतो.
अशी सारसबागेमध्ये भरपूर धमाल करून आम्ही मग जेवण केलं आणि हॉटेलमध्ये परत गेलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा आमचा प्लान म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती. हा गणपती पाहण्यासाठी बरेच लोक बाहेरून येतात. त्याची कहाणी अशी आहे की दगडूशेठ हलवाई हे खूप श्रीमंत होते. इंग्रजांच्या काळापासून हे मंदिर आहे. तर हे मंदिर कसं झालं, तर दगडूशेठ हलवाई यांना एक मुलगा होता, परंतु जेव्हा प्लेगची साथ आली तेव्हा या प्लेगच्या साथीमध्ये त्यांचा मुलगा, एकुलता एक मुलगा वारला आणि ते अगदी डिप्रेशनमध्ये गेले होते. दोघंही नवरा बायको कोणाशी बोलत नव्हते, काही नव्हते. खूप त्यांच्याकडे ऐश्वर होतं, वैभव होतं, परंतु मुलाची आठवण त्यांना सारखी सतावत होती आणि त्यामुळे ते डिप्रेशनमध्ये गेले होते. तर तेव्हा त्यांचे जे आध्यात्मिक गुरु होते तेव्हा त्यांनी त्यांना असा सल्ला दिला की तुम्ही गणपती जो आहे तर गणपतीचं पूजन करा, गणपतीचं स्थापन करा आणि त्या गणपतीलाच तुम्ही मुलगा म्हणून दत्तक घ्या आणि त्याची भरपूर सेवा करा. आणि ह्या गणपतीचं नाव जसं तुम्हाला वाटतं की तुमचा मुलगा म्हणजे आपली मुलं नेहमीच आपल्या आईवडिलांना असं वाटतं की आपल्या मुलांचं नावलौकिक पूर्ण जगभरात व्हावं, तसंच या गणपतीचं नाव पूर्ण जगभरात होणार. तर आध्यात्मिक गुरुने सांगितल्याप्रमाणे त्यांनी ते केलं की गणपतीची स्थापना केली आणि त्या गणपतीच्या मूर्तीला अगदी मुलाप्रमाणे त्यांनी त्याची सेवा केली. आणि हळूहळू त्या गणपतीची प्रचिती शेजारी म्हणतात शेजारचे गाव असं करता करता पूर्ण मुंबई भारतामध्ये झाली. आणि आज तुम्ही पाहताय की दगडूशेठ हलवाई हे एक श्रीमंत गणपती म्हणजे श्रीमंत गणपती याला म्हटला जातो आणि खूप छान तिथे गणपतीचं हे केलेलं आहे त्यांनी. गणपतीची मूर्ती तर खूप छान आहेच, त्याचबरोबर आजूबाजूची सजावटसुद्धा सोने आणि चांदीने केलेली आहे. आणि तिथे गेल्यानंतर एक व्हायब्रेशन, खूप छान असे व्हायब्रेशन, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आपल्याला मिळतात. आणि वेगवेगळ्या प्रकारचे हवन, अभिषेक तिथे सतत चालत असतात, आरत्या चालत असतात. त्यामुळे आपण एका पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमध्ये असतो. जास्तीत जास्त वेळ तिथे आपण राहिल्यामुळे खूप प्रसन्न असं वाटतं. आम्हीसुद्धा तिथे दुपारी 1 वाजेपर्यंत होतो. अभिषेक वगैरे केला, आरती वगैरे केली, खूप छान मस्त वाटलं. आणि त्यानंतर पुन्हा मग हॉटेलमध्ये येऊन जेवलो आणि मग रूमवर आराम करण्यासाठी गेलो. ऊन भरपूर आहे यावेळेला, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की जास्त ठिकाणी न जाता आपल्याला जेवढं जमेल किंवा त्रास न करता जे काही महत्त्वाची ठिकाणं आहेत ती व्हिजिट करायची, त्याचा आनंद घ्यायचा. 10 ठिकाणं तुम्ही बघणार, परंतु त्याच्यामुळे जर तुम्हाला त्रास झाला, उन्हाचा त्रास झाला किंवा मग खूप रश करून खूप फास्ट फास्ट बघितलं तर त्याच्यामध्ये ती लक्षात नाही राहत. त्यापेक्षा 1-2 जर ठिकाणं बघितली आणि जर ती त्याच ठिकाणचा जर एन्जॉय केला, जर आनंद घेतला तर ते खूप महत्त्वाचं असं आम्ही ठरवलं. त्यामुळे मग दगडूशेठ हलवाई झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि संध्याकाळी मग असा विचार केला की इथे इस्कॉन टेम्पल आहे. इस्कॉन टेम्पल म्हणजे राधाकृष्ण, एवढं सुंदर मूर्ती आहे राधाकृष्णाची की काय सांगू, म्हणजे शब्दात आपण वर्णन नाही करू शकत. आणि खूप छान वेल मेंटेन, जसं वृंदावनमध्ये आहे तसं इस्कॉन टेम्पल इथे पुण्यामध्ये बांधलेलं आहे. पुण्यामध्ये ॲक्च्युली 2 इस्कॉन टेम्पल आहेत. हे कात्रजमध्ये जे आहे ते खूप मोठं टेम्पल आहे इस्कॉन टेम्पल आणि खूप मस्त आहे. तर आम्ही त्याला व्हिजिट केलं आणि खूप छान वाटलं, खूपच खूपच छान, खूप मस्त असं पुण्यातलं इस्कॉन टेम्पल आहे. जर तुम्ही पुण्याला गेलात तर नक्की व्हिजिट करा, खूप मस्त आहे. आणि तिकडे मग आम्हाला संधी मिळाली की ते जे गात होते त्यांच्याबरोबर आम्हाला गाण्याची संधी मिळाली आणि खूपच म्हणजे वातावरण खूप छान, म्हणजे संध्याकाळ पूर्ण आमची तिकडेच झाली छानपैकी. 9:30पर्यंत आम्ही तिथे होतो, तिथून निघालो आणि मग जेवण वगैरे करून पुन्हा मग परतीचा प्रवास.
हॅलो एव्हरीवन, पुण्यामध्ये आल्यापासून सगळीकडे आम्ही ऐकत होतो की मस्तानी मस्तानी, तर हे म्हणत होतो मस्तानी म्हणजे आहे नक्की काय. मस्तानी आईस्क्रीम खूप फेमस आहे. तर आता फायनली आम्ही आता हे मागवलं आहे. असं दिसतं मस्तानी आईस्क्रीम आणि आता टेस्ट करणार आहे मी. टेस्ट करून तुम्हाला सांगते की कसं आहे.
वाव, आम्ही मँगो मस्तानी मागवलं आहे आणि आता मँगोचा सीझन असल्यामुळे खूप फ्रेश, खूप छान असं मिळालेलं आहे. खूप छान आहे. ड्रायफ्रूट्स सगळे घातलेले आहेत. पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला सांगेन.
त्यानंतर रात्री घरी जाऊन पॅकिंग वगैरे झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पुन्हा नाश्ता वगैरे करून आम्ही वंदे भारत, वंदे भारतचा सुद्धा एक वेगळा एक्सपिरियन्स मला मम्मीला द्यायचा होता, तर तो सुद्धा करता आला, ते सुद्धा साध्य करता आलं. आणि खूप छान अशी जर्नी आमची एंड झाली, मज्जा आली खूप आणि मस्त असं ओव्हरऑल खूप छान असं आमचं ओव्हरऑल खूप छान अशी जर्नी आमची झाली. कशी वाटली तुम्हाला आमची ही जर्नी आणि हा व्हिडिओ कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Bye everyone.